हॅलो, तर मित्रांनो, bela म्हटली की डॅडी पुढं चालायचं आहे. तर आम्ही या नाशिक ढोलच्या या मंडळापासून पुढे गेलो. आणखीन तिथे बघितलं तर तिथे याच्यापेक्षाही मोठे मोठे तिथे नाशिक ढोलवाले आणखीन खूप मोठे मोठे कलाकार होते. तर bela इथे वेट करत होती. bela म्हटली की मला डॅडी घ्या. आणखीन bela इथे वेगवेगळ्या काही गोष्टी, तिने चॉकलेट लॉलीपॉप घेतलेलं तिथेच ती तोंडात घालायला लागली लागली तिला नको म्हटलं इथे. आणि त्यानंतर आम्ही बघितलं इथे बाहेर असं खूप छान पद्धतीने इकडे खूप सारी गर्दी होती. खूप सारे लहान मुलं डान्स करत होती, bela ती पाहत होती. आणि बघितलं इथे खूप साऱ्या महिला लोकंसुद्धा आपल्या मुलांना घेऊन एन्जॉय करत होते. तर अशा प्रकारे हे देखाव्यामध्ये आम्ही खूप एन्जॉय केली, आणखीन बेलाने एन्जॉय केली. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर बेलाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या खूप साऱ्या मित्रांना शेअर करा. Thank you so much. तर हा मुलगा थोडासा इथे विचित्र पद्धतीने डान्स करत होता. bela हसायला लागली, म्हणून म्हटली की त्याच्यावरती झूम करा थोडं म्हणून. मित्रांनो धन्यवाद, सबस्क्राईब करा. Thank you.